गेल्या आठवड्यात विशाल पाटील congress सोडणार असल्याच्या चर्चा ताज्या असतानाच आता आणखी एक काँग्रेसचे माजी आमदार भाजपाच्या वाटेवर आहेत. congress पक्षाकडून सतत झालेले दुर्लक्ष, राज्य मंत्रिमंडळात न मिळालेली संधी, त्यांच्या राजगड कारखान्याला मिळत नसलेले कर्ज यामुळे माजी आमदार sangram thopate देखील congress सोडणार आहेत. ते पक्षाच्या कार्यकर्त्यांशी चर्चा करून लवकरच भाजपात प्रवेश करणार असल्याची चर्चा भोर विधानसभा मतदारसंघात सुरू आहे. भोर वेल्हे मुळशी या विधानसभा मतदारसंघाचे सलग तीन वेळा आमदार राहिलेल्या संग्राम थोपटेला यंदा यंदाच्या विधानसभा निवडणुकीत पराभव स्वीकारावा लागला. दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादी ajit pawar गटाचे आमदार शंकर मांडेकर यांच्या विरोधात sangram thopate यांचा पराभव झाला. विधानसभा निवडणुकीतील पराभवापासूनच sangram thopate काँग्रेसपासून अलिप्त झाले होते. रविवारी वीस एप्रिलला भोर तालुक्यातील कार्यकर्त्यांचा मेळावा ते घेणार आहेत. त्या मेळाव्यात ते याबद्दल बोलण्याची शक्यता वर्तवली जाते. भाजप कार्याध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या पुढाकारानं संग्राम थोपटेंना भाजपचा मार्ग मोकळा झाल्याचं बोललं जात आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची थोपटेंनी भेट घेतल्याचीही चर्चा आहे. इतकंच नव्हे तर त्यांनी आपल्या फेसबुक प्रोफाईलवरून काँग्रेसचा फोटो कव्हर देखील हटवलाय. त्यामुळे sangram thopate यांचा भाजप प्रवेश हा जवळपास निश्चितच झाल्याचं बोललं जात आहे. अशाच इंटरेस्टिंग माहितीसाठी Mic Testing मराठीला फॉलो करा.